नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनेलवर. तर आम्ही वॉल कंपाउंड करण्यासाठी काही ठराविक अंतरावर खड्डे खणून घेतले होते आणि आज त्या खड्ड्यामध्ये पिलर किंवा बीम उभा करण्याचं काम करणार आहोत.
रस्त्यावर काय करा माहितीये का, ते ते बारायचं नाही, यल मारलेलं एका कडेला घ्या, मोटरसायकल ते येते त्या.
अडीच बाय अडीचचा खड्डा आहे हो.
हा
अडीच बाय अडीचचा खड्डा आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता की त्यांनी कशा प्रकारे हे बीम तयार केलेले आहेत, म्हणजे लोखंडी सळ्यांपासून.
हा सव्वा दोन.
हे बघा कसं हे बीम तयार हे करायला लागलेले आहेत कामगार. आणि इकडं चालू आहे घराचं थोडंसं छताचं जे रंगकाम राहिलेलं होतं, अगदी आता शेवटच्या टप्प्यातलं थोडं थोडं हे रंगकाम राहिलेलं आहे आणि ते रंगकाम इकडं चालू आहे. आणि हे पूर्ण रंगकाम झाल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण त्या इमारतीचा व्हिडिओ दाखवणार आहे. हे बीम आता उभा करण्यासाठी जे सिमेंट किंवा जे काही जो काही कच्चा माल लागतो तो इथं तयार करण्यात आलेला आहे. थोडीशी आज लाईट नव्हती तरीसुद्धा पाणी साठवून ठेवल्यामुळं हे काम आज चालू केलेलं आहे.
ते आता कसं झालंय, इथे बीड असल्यामुळे मला असं लावता येणार हो, असं पण निघतं. नाही, अजून आहे की कंपल्सरी म्हणून आणलेलं होतं, पाठीमागे बंद आहे आता अजून एक हात झालाय हो. अजून दुसरा हात आहे याला.
देवाचं आहे ना. दोन देतो. तरी येतो की. त्याला वर सोड, पाणी सांडत असतं. हा, थांब. ते उचलायचं नाही, वर सोड. हा,
काय
आणि एकदा.
ते बरोबर आहे. घे जरा इथं टाका.
हा कुठं
हो का इथं, हो का इथं टाका, इथं.
हा कुठं आहे का?
हा, इथं टाका.
बरं.
हा
हां, तरी म्हणलं असं एवढं शिफ्ट होऊ शकत नाही.
हा.
आणि पुढं नऊ नऊ इंच आणि एक फूट.
त्याचबरोबर एकदा खड्डे पाडण्याच्या अगोदर हे खड्ड्यामधील अंतर मोजलेलं होतं किंवा खड्ड्याचं अंतर जे मोजलेलं होतं, तर आता पुन्हा एकदा हे खड्डे पाडल्यानंतर बीम उभारा करण्याच्या अगोदर थोडंसं याचं मोजमाप इथं इंजिनियर तसेच इतर सर्वजण करत आहेत.
सोळा आल्यानंतर परत सोळा फूट. पुढं दोन इंच.
आता आली होती डस्ट, ती कुठं ओतायची हा विचार चाललेलाच होता. तोपर्यंत एक नेमकी जागा ठरली आणि तिथं आम्ही आता हे डस्ट ओतून घेणार आहोत. आणि हे आता बघा इथं तुम्हाला दिसत आहेत हे बीम या खड्ड्यामध्ये आता उभा केलेले आहेत. बघा अशा प्रकारे आता जवळजवळ सर्व खड्डे, समोरचे एक दोन खड्डे तेवढे गेटच्या जवळचे राहिलेले आहेत, नाहीतर बाकीच्या या उभ्या लाईनीतल्या सर्व खड्ड्यामध्ये बीम उभा केलेले आहेत. आता इथं आलेले आहे डस्ट, ते डस्ट ओतण्याचं काम आता इथं सुरू आहे. हे डस्ट ओतून घेत आहेत. हे इकडं काम चालू आहे कामगारांचं, तोपर्यंत शेतात सुद्धा आता औषध सोडण्याचं काम सुरू आहे. आणि हे थोडेसे बाहेर गेलेले आहेत, त्यांनी मला सांगितलेलं आहे की इथं थोडंसं औषध सोडायचं राहिलेलं आहे, ते तू पूर्ण करून घे. झाली इथं आता डस्ट ओतून झालेली आहे.
तर
आणि याचबरोबर इथं शेतात सुद्धा पाणी सुरू आहे आणि या पाण्यातून हे औषध सोडण्याचं काम करत आहेत. हे मूळवाडीचं जे औषध आहे ते या पाण्याबरोबर कलरच्या डब्यातून, कलरच्या डब्याचा यांनी चांगला उपयोग केलेला आहे, ते औषध सोडत आहेत.
बरोबर जातंयच कसं काय ते औषध?
म्हणजे कसं की पाटाचे जे पाणी आहे त्याच्याबरोबर हे सुद्धा औषध त्याच्यामध्ये मिक्स होतं आणि एक काय तीन चार सऱ्या असतील
चल चल.
हम्म.
त्या तीन चार सऱ्यांना हे औषध पोहोचतो.
काय?
आहे ना, मग काय हरकत नाही.
पाणी फुल आहे.
मग राहून दे, लाईट आली, मग काय राहून दे.
पप्पा कुठे गेले आज?
तिकडे कटिंग होतं भीमाचं, तर तिकडे बी लाईट नाही बघा.
लाईट आज सगळीकडे गेल्या, माणूस शाळेत तर गेल्या. किती येते की खाली?
हा.
होय, इथं घरात. हा हा हा. बर, मग उद्या दोन आणता कसं? दोन. काय खाली गेले काय?
हम्म.
माज कुठं आहे? होय काय? हम्म.